रोह्यात १३ ते १४ वर्षीय तब्बल ६ अल्पवयीन मुलींचा विनयभंग, आरोपी शिक्षक अनिल कुंभार याला अटक करून कडक शिक्षा होण्याची पालकवर्गाकडून मागणी. शाळा शिकणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रोहा तालुक्यातील चणेरा विभागातील एका शाळेतील १३ ते १४ वर्षाच्या ६ मुलींवरती विनयभंग केल्याची घटना समोर आली. दिनांक 24/3/2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मुलगी ही चणेरा विभागातील एका शाळेत गेली असता 8:30 ते 9च्या दरम्यान तिच्या शाळेतील शिक्षक आरोपी अनिल कुंभार यांनी वर्गामध्ये शिकवत असताना फिर्यादी यांच्या मुलगी व तिच्या मैत्रिणी या पाठीमागील बेंचवर बसलेल्या होत्या. त्यांच्या इच्छेविरुद्ध पाठीवरून हात फिरवून तसेच समोरील भागावर हात लावून मनामध्ये लज्जा उत्पन्न करून विनयभंग केलाय. पीडित मुली या अल्पवयीन असल्याचं माहीत असून सुद्धा त्यांच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीरास हात लावून विनयभंग केलेला आहे. सदर बाबतीत एका पीडितेची आईने थेट पोलीस ठाणे गाठून आरोपी विरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात आरोपी अनिल कुंभार राहणार चणेरा, तालुका रोहा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात PSI Salman Khatib पुढील तपास करीत आहेत. शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला असून राज्य सरकारकडून अशा नराधमांवर भर चव्हाट्यावर शिक्षा देण्याची मागणी पालकवर्गाकडून होत आहे.